नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अगदी रेस्टॉरंटसारखी क्रीमी, बनवायला अगदी सोपी आणि चवीला तर खूपच भन्नाट लागणारी ओल्या काजूची भाजी किंवा ओल्या काजूची ग्रेव्ही. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. ओल्या काजूची भाजी बनवण्यासाठी इथे आपण कच्चा kaju घेतला आहे व त्याच्यावरील फळसुद्धा कच्चं आहे. तर हे फळ काढून टाकायचं व काजूचे दोन भाग करायचे आहे. सुरीने किंवा विळीने या काजूचे दोन भाग करायचे आहे व त्याची साल फेकून द्यायची, फक्त आतला kaju घ्यायचा आहे. एवढ्या काजूमधून साधारणतः एक वाटी kaju निघाला आहे. त्यानंतर इथे मी दहा ते पंधरा सुके kaju घेतले आहे. एका वाटीमध्ये ते भिजवत ठेवायचे, साधारणतः पाच ते दहा मिनिटं भिजवत ठेवायचे आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा व भिजवलेले kaju, त्याचं पाणी मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट वाटायची आहे. यामुळे काजूची भाजी अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये तयार होईल. त्यानंतर एका कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. इथे आपण एक चमचा लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली, ती सुद्धा या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. इथे मी काजूची भाजी थोडीशी तिखट बनवली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी व जास्तही करू शकता. सर्व साहित्य परतून झाल्यानंतर इथे आपण दोन चमचे लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल मिर्च, एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा धने जिरे पूड घेतली आहे. त्याचबरोबर इथे आपण एक चमचा गरम मसाला घेतला आहे. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर इथे आपण तयार केलेली काजूची पेस्ट टाकायची आहे. काजूची पेस्ट टाकल्यानंतर लगेचच मिश्रण मिक्स करायला सुरुवात करायची आहे, नाहीतर भांड्याला काजूची पेस्ट चिटकून राहील. ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. काजूची पेस्ट मसाल्यामध्ये पूर्णपणे एकजीव करायची आहे. त्यानंतर इथे आपण एक चमचा मीठ घेतला आहे. मीठसुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून साधारणतः दोन मिनिटासाठी मध्यम आचेवर मसाला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे.
दोन मिनिटानंतर झाकण काढून आपण इथे पाहू शकता मसाल्याच्या वर तेल सुटलं म्हणजे मसाला आपला अगदी परफेक्ट शिजला आहे. त्यानंतर इथे आपण kaju टाकायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी व जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्याला काजूची पेस्ट लागली होती, त्याच भांड्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकून या मिश्रणामध्ये टाकलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर यावर टाकायचं आहे व पुन्हा एकदा भाजी मिक्स करून त्यावर झाकण ठेवून साधारणतः पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी चांगली शिजली आहे, काजूही व्यवस्थित शिजला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल क्रीमी, चवीलाही अगदी भन्नाट लागणारी, खूपच सोप्या पद्धतीने आजची ही काजूची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.